नंबर भी लिहून येते, त्याच्यावर सर्व लिहून येते.
सर, उद्या आपली महत्त्वाची निवडणूक होते आहे. काय व्यवस्था असणार आहे? किती आपण पोलिंग बूथ केलेले आहेत? किती संवेदनशील आहेत? किती स्टाफ आपण याच्यामध्ये डिप्लॉय केलेला आहे? एक टोटल सविस्तर आढावा.
उद्या आपल्याकडे नागपूर महानगरपालिकेची निवडणूक जी आहे ती आपण घेणार आहोत. त्याच्यामध्ये उद्या सकाळी 7:30 वाजेपासून तर जे वोटिंग जे आहे त्याची सुरुवात होणार आहे. 7:30 ते 5:30पर्यंत जे आहे वोटिंगचा टाईम पिरियड आहे. आज आपले सर्व पोलिंग पार्टीज ज्या आहेत त्या पोलिंग बूथवर ज्या आहेत त्या डिस्पॅच होत आहेत. नागपूर शहरामध्ये एकूण 3004 पोलिंग बूथ्स आहेत आणि त्यातले जे आम्ही एक पोलीस विभागाबरोबर बसून जी काही आम्ही एक असेसमेंट केली आहे त्याच्यानुसार साधारणतः 321 पोलिंग बूथ जे आहेत ते आपण संवेदनशील म्हणून त्यांना डेझिग्नेट केलेलं आहे आणि त्या ठिकाणी आपण अतिरिक्त पोलीस मनुष्यबळ आणि आमच्यामार्फत एक ॲडिशनल आम्ही वेबकास्टिंगची जी सुविधा आहे ती प्रोव्हाइड करतो आहोत. टोटल जर आपण मॅनपॉवर बघितली तर पोलिंग पार्टीमधले जे लोक आहेत साधारणतः 14,000 एवढी आपली मॅनपॉवर आहे की जी पोलिंग पार्टीमध्ये एंगेज्ड आहे, ते आज आपापल्या पोलिंग बूथवर जाणार आहेत. आणि पोलीस विभागाचे सुद्धा साधारणतः 5,500 एवढं जे मनुष्यबळ आहे ते निवडणुकीसाठी डिप्लॉय केलं जाणार आहे. या सर्व पोलिंग बूथवर जसे आयोगाचे निर्देश आहेत की आपल्याला अश्युअर्ड मिनिमम फॅसिलिटीज प्रोव्हाइड करायच्या आहेत मतदारांसाठी, तर ते त्या फॅसिलिटीज आपण सर्व प्रोव्हाइड केलेल्या आहेत. जसं रॅम्प असेल, पिण्याच्या पाण्याची सुविधा आहे, इलेक्ट्रिसिटी आहे, बसण्याची व्यवस्था आहे, तर त्या सगळ्या सुविधा ज्या आहेत त्या आपण तिथे प्रोव्हाइड केलेल्या आहेत. दिव्यांग आणि सिनियर सिटीजनसाठी पर्टिक्युलरली आपण प्रायोरिटी वोटिंग ठेवलेलं आहे, त्यांना क्यूमध्ये उभं राहण्याची आवश्यकता नसेल आणि प्रत्येक पोलिंग स्टेशन लोकेशनवर व्हीलचेअर आपण दिलेली आहे आणि त्यांना मदत करण्यासाठी म्हणून आपले स्वयंसेवक जे आहेत NSSचे त्यांनासुद्धा तिथे आपण तैनात केलेलं आहे. काही माननीय उच्च न्यायालयाचे जसे आदेश होते की त्यांच्या ट्रान्सपोर्टेशनसाठी काहीतरी सुविधा करावी दिव्यांग व्यक्तींसाठी, तर त्याच्या अनुषंगाने आम्ही एक आता हेल्पलाईन नंबर जो आहे तो सुद्धा पब्लिश करत आहोत. ज्यांना खरोखर आवश्यकता आहे असे दिव्यांग व्यक्ती तिथे कॉल करून आमच्याकडनं त्या सुविधेचा वापर करून घेऊ शकतात. आम्ही आमच्या ॲम्ब्युलन्स पाठवून त्यांच्या ट्रान्सपोर्टेशनसाठी व्यवस्था उपलब्ध करून देऊ.
सर, शहराचा व्याप खूप मोठा आहे, 38 प्रभाग आहेत, 151 नगरसेवक निवडायचे आहेत, तर आपला ह्या सर्व याच्यावर वॉच कसा असणार आहे, निरीक्षण कसं असेल?
जसं मी आपल्याला सांगितलं की काही पोलिंग बूथमध्ये तर आम्ही वेबकास्टिंगची सुविधा केलेली आहे, तर ते आम्ही सेंट्रलीसुद्धा त्याला आमचे जे CCC centre आहे तिथून आम्ही मॉनिटर करू शकतो. या व्यतिरिक्त आमचे जे Election रिपोर्टिंग सेल जो आहे तो आम्ही एक वेगळा स्वतंत्र सेल स्थापन केलेला आहे आणि आम्ही पिरियॉडिकली म्हणजे रेग्युलरली त्यांच्याकडनं विविध ज्या आपल्या हे असतात, टप्पे असतात इलेक्शनमध्ये, जसं आज आपली पोलिंग पार्टी डिस्पॅच झाली का, ती पोलिंग बूथवर पोचली का, उद्या मॉकपोल आटोपलेत का किंवा पोलिंग सुरू झालं का, ह्या सगळे जे आपले विविध टप्पे आहेत त्याची रेग्युलरली माहिती जी आहे ती आपण घेणार आहोत. पर्टिक्युलरली झोन ऑफिसर्सच्या मार्फत आणि ROसच्या मार्फत ही माहिती आपण गोळा करतो. फील्डवर देखील आमचे काही ऑफिसर्स आहेत ते कंटिन्युअसली मुवमेंटवर असणार आहेत. तर एकूणच ही पूर्ण जी व्यवस्था आहे ती आपण क्लोजली मॉनिटर करत आहोत.
सर, प्रचाराची मुदत काल संपलेली आहे, तरी सुद्धा काही छुपा प्रचार होऊ शकतो आणि सोबतच मतदारांना काही प्रलोभन देखील दिलं जाऊ शकतो.
साधारण
तर त्या अनुषंगाने आयोगांची कशी वॉच असणार आणि त्यांच्यावर जर आरोप आल्यास काय कारवाई?
त्या संदर्भात काल रात्री काही घटना पण घडल्या आहेत आणि त्याचं कॉग्निझन्स घेतलं का?
नाही, याच्यामध्ये दोन तीन हे आहेत, मुद्दे आहेत की आपल्याला जे 5:30 वाजता काल जी आहे ती जी सार्वजनिक प्रचार करण्याची जी हे आहे मुदत आहे ती संपलेली असते आणि नंतर आयोगाने आता जो उमेदवार घरोघरी जाऊन प्रचार करतात त्याला परवानगी दिलेली आहे, तर तो प्रचार ते करू शकतात. ज्या गोष्टी करणं अपेक्षित नाही अशा स्वरूपाच्या जर काही आम्हाला तक्रारी प्राप्त झाल्यात तर त्या आपल्याकडे आपण याच्या अगोदरही आदर्श आचारसंहितेच्या पालनासाठी जे आपलं हे दिलेलं आहे, टोल फ्री नंबर दिलेला आहे की जर कोणाला तक्रार नोंदवायची असेल तर तिथे नोंदवू शकतात. तिकडनं आम्ही संबंधित RO ला ती पाठवून तिथले आपले फ्लाईंग स्क्वॉड्स जे आहेत ते तयार केलेले आहेत. साधारणतः 20 टीम्स तिन्ही शिफ्टमध्ये म्हणजे 60 टीम्स पूर्ण सिटीमध्ये आपल्या कार्यरत असणार आहेत. ॲडिशनल SST जे आहेत ते आतापर्यंत आपले लागलेच होते, ते अधिक आपण आता त्याला तिथे अधिक दक्ष राहून काम करणार आहोत. पोलीस विभागाचे स्वतःचे नाके लागतात आणि जी कोणती तक्रार येते ती पोलीस विभागाला आली किंवा आम्हाला आली तर त्याला उचित त्याच्यावर कारवाई जी आहे ती आपल्याकडनं घेतली जाईल.
ठीक, एक काउंटिंग.